हॅलो एव्हरीवन, मी pallavi Pawar. माझ्या पेजवरती, चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सो परत एकदा आपण भेटतो नवीन व्यवसाय, नवीन व्हिडिओसोबत. सो तुमच्यासोबत माझा अजून एक नवीन एक व्यवसाय चालू केलेला आहे, तो शेअर करायचा होता. तर त्यापूर्वी मी एकच मिनटं तुमचा घेईन की आपलं पेज आणि आपलं चॅनल असतं ते फक्त आपण व्यवसायाच्या रिलेटेड ज्या गोष्टी असतात त्या टाकतो, म्हणजे जेणेकरून मी पण एक महिला आहे आणि मला माहिती आहे की घरी राहिल्याच्या नंतर किती गोष्टी फेस कराव्या लागतात, म्हणजे फायनान्शियली असतील, म्हणजे आता पैशांची कोणाला गरज नाही असं कोणीच नाही आहे, सगळ्यांना पैशांची गरज असते, पण बाहेर पडता येत नाही. खास करून महिलांना एकदम बेबी झाली, मुलं झाली की त्यांना बाहेर पडायला खूप म्हणजे जमतच नाही, कारण की मुलांना सांभाळणार कोण, त्यांना स्कूलला सोडायचं असतं, त्यांचं टिफिन, त्यांचं जेवण, घरचं जेवण, घरचं सगळी कामं आवरायची, म्हणजे अशी बरीच कामं असतात की त्याच्यातून बाहेर पडता येत नाही, पण पैशांची गरज आहे, इन्कम कमवायची गरज आहे. तर याच्या रिलेटेड मी आत्तापर्यंत व्हिडिओ टाकते. म्हणजे एखादा व्यवसाय असेल की घरातल्या घरात आपण कसा करू शकतो, घरातून आपण इन्कम अर्न कसं करू शकतो, ऑनलाईन ऑफलाईन पण आपण बऱ्याच पद्धतीने कमवू शकतो. माझा व्हिडिओ टाकण्याचा एकच हेतू आहे की माझ्यासारख्या माझ्या मैत्रिणी असतील त्यांना जर ह्या दोन गोष्टी कळल्या तर त्या पण त्यांच्या लाईफमध्ये काहीतरी करिअर स्टार्ट करू शकतील, स्वतःचा व्यवसाय स्टार्ट करू शकतील. म्हणून मी एकदम तळमळीने या व्हिडिओ बनवते आणि टाकते. सो तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा. तुम्हाला या व्हिडिओचा काही उपयोग नसेल, म्हणजे तुम्ही ऑलरेडी वर्किंग असाल किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस सेटअप असतील आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची गरज नसतील तरी प्लीज तुम्ही जास्तीत जास्त होईल तेवढं शेअर करा. शेअर केल्याने काय होईल की ज्याला गरज असेल कदाचित त्याला तुमच्या थ्रू उपयोग होऊ शकतो. तर आपल्याला गरज नसते तर आपण शेअर करू शकतो, आपल्या निमित्ताने जर दुसऱ्यापर्यंत चांगल्या गोष्टी पोहोचत असतील तर काय वाईट आहे. चला तर मग जास्त वेळ घेत नाही मी, तुमचा व्हिडिओ जास्त मोठा करत नाही आणि बोर करत नाही आहे. सो माझ्याकडे आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की माझ्याकडे एक काम चालू झालेलं आहे, म्हणजे माझ्या एरियामध्ये देते मी, त्याच्यामध्ये कोणी कमेंट्स किंवा DM करू नका की आमच्या तालुक्यामध्ये भेटेल का, आमच्या जिल्ह्यामध्ये भेटेल का, कारण की मी अजून एवढी मोठी बिझनेस वुमन नाही आहे की मी सगळीकडे कामं पोहोचू शकते. पण लवकरात लवकर जर आपण सगळे सोबत असू तर काही नाही काहीतरी मोठं नक्की करूया. तुमच्या सगळ्यांची हेल्प असेल तर मी नक्की करेल. सो माझ्याकडे आता छोटी मोठी कामं चालू असतात. माझ्या एरियामध्ये ज्या लेडीज राहतात त्यांच्यासाठी मी कामं आणते आणि मी त्यांना ती कामं देते आणि ती कामं सकाळी दिले की संध्याकाळी मला रिटर्न बनवून आणायची असतात, कारण की मला परत ती दुसऱ्या दिवशी कंपनीला जमा करायची असतात. त्यासाठी मी लांब कुठे कामं देऊ शकत नाही, नाही तर कामं आपल्याकडे बरीच आहेत, पण ती मला माझ्या इथेच करून घ्यावी लागतात. मला माहिती आहे की तुम्हाला पण तिकडे कामांची गरज असते, पण तुमच्या आजूबाजूला कुठे कंपनीज वगैरे असतील तर तुम्ही सर्च करा, तिकडे पण अशी कामं मिळतात. सो चला त्याविषयी आपण वेगळा व्हिडिओ बनवूया. आजचा जो व्हिडिओ आहे तो जास्त लॉंग करत नाही आहे. आपल्याकडे सध्या एक काम चालू झालं आहे नवीन, म्हणजे आज सकाळपासूनच मी पण महिलांना द्यायला सुरू केलं आहे. एक कंपनीतून आहे आपल्याला हे काम. सो मी तुम्हाला ते दाखवते. हे स्टिकर आहेत बघा, हे असे स्टिकर भेटतात.
हे असे स्टिकर आहेत, वेगवेगळे स्टिकर असतात आणि त्यांना तुम्ही बघू शकता की इथे छोटंसं ना म्हणजे होलसाठी केलेलं आहे मार्क, पण ते आपल्याला पेनाने किंवा असं पण निघतं, पण पेनाने किंवा असं कसं काहीतरी टोचलं ना तरी ते निघून जातं. सो हा स्टिकर आहे, याला इथे होल आहे, हा धागा आहे, त्यातला एक धागा काढायचा आहे आपल्याला आणि हा एक धागा त्याच्यामध्ये टाकायचा आहे. हा एक धागा याच्यामध्ये टाकला. ओके, तर आता याला इथे गाठ मारायची आहे. ओके, म्हणजे हे लॉक झालं, गाठ मारून झाली आहे. अजून सेकंड काम असं आहे की हे पॅकेट आहे, ह्या पॅकेटमध्ये आपल्याला हे जे म्हणजे फ्रंट असेल तिकडून हे टाकायचं आहे. म्हणजे पॅकेटला इकडे नावं वगैरे लिहिलेले आहेत तिकडे टाकायचं नाही आहे. मी समोरासमोर करताना ते समजवतेच आहे. आणि ह्या इथे एक ही स्ट्रीप आहे ती काढून टाकायची, म्हणजे ही चिपकवायची आहे. सो हे एक पॅकेट रेडी झालं आहे. अशी 1000 पॅकेटं केले की माझ्या इथे सध्या आता 60 रुपये आहेत. ह्याला 1000 पॅकेटं केल्याच्या नंतर तुम्ही बोलाल की काय 1000 केल्याच्या नंतर 60 रुपये मिळणार हे. पहिली गोष्ट म्हणजे मैत्रिणींनो, घरातली कामं असतात त्याला असेच पैसे असतात, किरकोळ असतात. महिन्याला 3-4 हजार रुपये, 2-3 हजार रुपये तुम्ही कमवू शकता, एवढेच सुटतात. पण खूप जण अशी असतात की त्यांना ते 2-3 हजार रुपये पण त्यांच्यासाठी मोठी रक्कम असते. आणि माझ्याकडे म्हणजे आता समजा हे 1000 तर आरामात होतात, केलं तर 1,500 पण होतात. 2-3 जण जर फॅमिलीमध्ये असतील, रात्रीचं आपण TV बघतो त्यावेळेला करू शकतो. दुपारच्या महिला इकडे तिकडे गप्पा मारत असतात, मैत्रिणीबरोबर बसलेले असतात, हे घे बाई 2 पॅकेट तुझ्या हातात घे, तू पण बोलता बोलता जरा धागा टाक म्हणजे मी पॅकेट भरेल, असं बोलून सहज काम होऊ शकतं. बोलायचं तोंडान, TV बघायचे डोळ्यान, हात शांत बसण्यापेक्षा हातामध्ये पण काहीतरी काम असलं तर आपल्याला ते तेवढेच भाजीपाल्यासाठी, रेशनसाठी हे पैसे सुटू शकतात. सो हे आता सध्या माझ्याकडे हे वर्क आहे जे आता चालू आहे. अशी पॅकेटं, अशी 1000 पॅकेटं बनवून द्यायची आहेत. सो तुमच्यापर्यंत म्हटलं चला नवीन काम आलं तर शेअर करूया म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. कसं वाटलं हे काम नक्की सांगा. आणि खरंच आपण बोलून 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 असं काही नाही काहीतरी असं सुचवूया की आपली कामं सगळीकडे पोहोचू शकतात, सगळ्या मैत्रिणींपर्यंत माझी कामं पोहोचतील असा मी नक्की प्रयत्न करेन. त्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या साथीची गरज आहे. आणि प्लीज पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ लाईक नाही केलात तरी चालेल, पण ॲटलिस्ट जास्तीत जास्त शेअर करा. शेअर केल्यानंतर आपले व्हिडिओ दुसऱ्यांपर्यंत पोहोचले तर तुम्हाला त्याची गरज नसेल तर समोरच्याला कदाचित त्याचा उपयोग होईल. भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये नवीन व्यवसायासोबत, नवीन विचारासोबत. तोपर्यंत सगळ्यांना टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.